अकलूज येथे मराठा सेवा संघाच्या वतीने मराठा भूषण पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. अन्नपूर्णा सांस्कृतिक हॉल अकलूज येथे मराठा सेवा संघाच्या वतीने मराठा भूषण पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे होते. कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष मदनसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील, उत्तमराव माने, कार्यकारी अभियंता सुनीता पाटील, किशोरसिंह माने पाटील, भूमी अभिलेखचे उपसंचालक अनिल माने, अमित निमकर, रवींद्र पवार, अक्काताई माने, गट विकास अधिकारी मनोज राऊत, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियंका शिंदे, सहाय्यक निबंधक म्हळाप्पा शिंदे, उपअभियंता राजेंद्र रणनवरे उपस्थित होते. यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल डॉक्टर स्वयंप्रभादेवी मोहिते पाटील, विधी विभागातून ॲडव्होकेट प्रकाश पाटील, पत्रकारितेतून संजय पवार, कृषी विभागातून अजित पराडे पाटील, वैद्यकीय क्षेत्रातील कामाबद्दल डॉक्टर राजीव राणे, क्रीडा क्षेत्रातून पैलवान रावसाहेब मगर, शैक्षणिक क्षेत्रातील कामाबद्दल प्राध्यापक उत्तमराव सावंत यांचा सन्मान करण्यात आला. तर खासदार धैर्यशील मोहिते पाटील व शाहीर राजेंद्र कांबळे यांचा विशेष सन्मान करण्यात आला.